श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता नवरात्राला सुरुवात होणार आहे. तर दुर्गा सप्तशती पाठ आपल्याला या नवरात्रीमध्ये करायचे असतात. आई भगवतीची सर्वात उच्च कोटीची सेवा आपल्याला या दरम्यान करायची असते. तर ती सेवा आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, दुर्गा सप्तशती पाठ आपल्याला किती करायचे आहे, कशा पद्धतीने करायचे आहे, यासाठी नियम काय आहे, कुलदेवीची सर्वात प्रभावी सेवा आहे, तुम्ही या सेवेला चुकवू नका. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, काही नियम अटी असतात ते पाळूनच आपल्याला आपल्या आई भगवतीची सेवा करायची असते आणि आपल्या आई भगवतीची सेवा रोज आपल्याकडनं होत नाही. आपण फक्त रोजची देवपूजा आणि सकाळ संध्याकाळ दिवा लावत असतो. पण हे जे नऊ दिवस नवरात्रीचे असतात यामध्ये आपल्याला आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आई भगवतीची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे ती म्हणजे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पठण करणे. तुम्ही कितीही पाठ करा पण सेवा नक्कीच करा. तर बघा, दुर्गा सप्तशती हा ग्रंथ सातशे श्लोकी आहे आणि संस्कृत प्राकृत दोघांमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला जे जमेल किंवा तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वाचू शकता. तर दुर्गा सप्तशती ग्रंथ का वाचायचा आहे, तर बघा, दुर्गा सप्तशती पाठ हे आपल्या आई भगवतीची सेवा असते, आपल्या आईची सेवा असते, आपल्या कुलदेवीची सेवा असते. आपण सगळ्यांच्या सेवा करत असतो पण आपल्या कुलदेवीची सेवा करणं रोज शक्य होत नाही. म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ या दरम्यान करायचे आहे. जरी वर्षभर नाही जमलं तर या नवरात्रीमध्ये आवर्जून करायचे आहे. यानंतर आता दुर्गा सप्तशती पाठ का करायचा, तर बघा, विवाह जमत नाही, नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, घरात नेहमी कटकट आहे, जमलेले लग्न सुद्धा टिकत नाही, मुली माहेरी येऊन गेलेल्या आहे, त्यांच्यासाठी तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायचे असतात. त्यामधनं काही अडचण तुमच्या घरामध्ये असेल, आर्थिक असो किंवा मग शारीरिक असो, काही असली तर आपल्या कुलदेवीचा आपल्यावर ते आशीर्वाद नाही, आपल्या आईचा आशीर्वाद आपल्या घराला नाही, यासाठी आपल्याला अशा काही अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. तर आई भगवतीची जेव्हा आपण सेवा करतो तर आपले कितीतरी प्रश्न मार्गी लागत असतात, आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नाही. तर यासाठीच आपल्याला या नवरात्रीमध्ये आवर्जून ही खूप महत्त्वाची सेवा आहे, नक्कीच करायची आहे. तर बघा, दुर्गा सप्तशती पाठ जेव्हा आपण करत असतो तर त्यासाठी काही नियम सुद्धा असतात. तर बघा, नवरात्रीमध्ये किती पाठ करायचे असतात, तुम्हाला जर जमेल तर तुम्ही अठ्ठावीस करा किंवा मग चौदा करा. असं काही नाही की तुम्हाला अठ्ठावीस करायचे आहे किंवा चौदा करायचे आहे. ज्यांना जमेल त्यांनी आवर्जून करायचे आहे, पण ज्यांना वेळ नाही त्यांनी एक जरी केला तरी सुद्धा चालेल. आता एक पाठ करणं म्हणजे काय, तर दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये एक ते तेरा अध्याय दिलेले आहे, हे पूर्ण आपल्याला वाचायचे असतात.
ग्रंथामध्ये एक ते तेरा अध्याय आहे, तर हे संपूर्ण आपल्याला अध्यायाचे पठण करायचे असतात, दररोज करायचे असतात, त्याला म्हणतात एक पाठ करणं. जर नवरात्रीमध्ये तुम्ही चौदा सप्तशतीचे पाठ केले तर नवचंडी केल्याचे फळ तुम्हाला मिळत असतं. नवचंडी जेव्हा आपल्या घरात करायची असते तर खूप खर्च येत असतो, पण जेव्हा दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ तुम्ही तुमच्या घरात करतो ना तर तेव्हा नवचंडी केल्याचे फळ तुम्हाला मिळत असते. एवढी प्रभावी सेवा आहे. आणि जरी काही अडचण आली तरी सुद्धा नवरात्रीच्या नंतर सुद्धा केले तरी सुद्धा चालेल. या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला पूर्ण चौदा पाठ पूर्ण करायचे आहे. तसेच मध्ये सुतक विटाळ आले तर नंतर सुद्धा तुम्ही कंटिन्यू करू शकतात. एक किंवा जेवढे जमतील तेवढे पाठ आवर्जून करायचे आहे. आधी जर काही अडचण असेल तर तुम्ही नंतर चार पाच दिवसानंतर सुद्धा चालू केलं तरी सुद्धा चालेल, पण नवरात्रीमध्ये आवर्जून तुम्हाला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पठण करायचेच आहे. यानंतर आता यासाठी नियम काय तर बघा, आई भगवतीची सेवा आपण करतो तर आपल्याला या नियमांचे पालन आवर्जून करायचे आहे. सर्वात पहिला नियम म्हणजे हा ग्रंथ तुम्ही आपल्या घरातच आपल्या देवांसमोर वाचायचा आहे. कुठेही प्रवासात हा ग्रंथ तुम्हाला वाचायचा नाही. तसेच तुम्हाला पहिल्याच दिवशी संकल्प घ्यायचा आहे. जे काही तुमची अडचण असेल, जी काही तुमची इच्छा असेल त्यासाठी तुम्हाला हे पाठ तुम्ही वाचणार आहे असं तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. देवी आईला तुम्हाला सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा संकल्प घेऊन चौदा पाठ पूर्ण करायचे आहे. तुम्हाला एका जागेवरतीच बसून देवी आई समोर बसून तुम्हाला हा पाठ वाचायचे आहे. बसण्यासाठी आसन तुम्हाला घ्यायचे आहे. कुठल्याही प्रकारचे काळं आसन तुम्हाला, काळी साडी किंवा काळा ड्रेस घालून तुम्हाला आई भगवतीची सेवा करायची नाही. काळं घालून तुम्हाला हा पाठ वाचन करायचं नाही. त्याचबरोबर डोक्यावर पदर घेऊन हातात हिरव्या बांगड्या घालूनच तुम्हाला हा पाठ करायचा आहे. त्याचबरोबर डोक्यावर कुंकू सुद्धा आपल्याला लावायचे आहे. आपण आई भगवतीची सेवा करत आहात तर कुंकू लावूनच हे पाठ तुम्हाला वाचन करायचे आहे. त्याचबरोबर एका बैठकीतच तुम्हाला हे पूर्ण पाठ वाचन करायचे आहे. त्याचबरोबर पाठ कधीही मनातल्या मनात वाचू नका, एवढ्या आवाजात वाचा की तुम्हाला ऐकू येईल आणि दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यातल्या त्यात आपण हा पाठ वाचन करता आहे तर पाणी वगैरे आपल्या जवळ घेऊन बसा, पाणी सुद्धा तुम्ही पिऊ शकतात. फक्त आळस येतोय, जांभळी येते असं काही करायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जेवण करून हा पाठ करू नका, म्हणजे पोटभर जेवण केलंय मग आपण ही सेवा करतोय तर झोप येत असते. म्हणून शक्यतो सकाळी किंवा मग जेवणानंतर थोड्या वेळानंतर दोन तासानंतर तुम्ही हे वाचू शकतात. तसेच सकाळपासनं संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही हे वाचन करू शकतात. दुर्गा सप्तशती पाठ वाचताना हे नियम आवर्जून आपल्याला या नियमांचे पालन करूनच तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. आता ज्यांना चौदा पाठ करणं शक्य होणार नाही, सात पाठ केले तरी सुद्धा चालेल. चौदा पाठाने नवचंडी केल्याने आपल्याला फळ मिळत असतं, पण शक्य नसेल तर तुम्ही एक करा, पाच करा, सात करा, नऊ करा, असे सुद्धा तुम्ही वाचन करू शकतात. नऊ दिवसांमध्ये तुम्ही एक, पाच, सात, नऊ कितीही करू शकतात. आता एक पाठ कसा करायचा तर बघा, ग्रंथामध्ये दिले आहे की देव्या कवच, अर्गला स्त्रोत, रात्री सुक्त नंतर पहिला अध्याय आहे, तर तुम्हाला हा वाचायचा आहे. म्हणजे एक ते तेरा अध्याय तुम्हाला वाचायचे असतात. नंतर नवार्म मंत्राची एक माळ तुम्हाला वाचायची आहे. त्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्तम, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, त्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त, काही सुक्त सुद्धा आहे ते सुद्धा आपल्याला पठण करायचे आहे. त्यानंतर देव्यापराध क्षमापण स्तोत्र आहे ते सुद्धा तुम्हाला वाचन करायचे आहे. तर बघा, सर्व ग्रंथ हा वाचायचा आहे. पूर्ण ग्रंथ आपल्याला वाचण्यासाठी दीड ते पावणे दोन तास लागतात. त्यानंतर आता ज्यांना फक्त एकच पाठ करायचे आहे त्यांनी मध्ये तुम्हाला एक एक पाठ जरी तुम्ही वाचलात तरी सुद्धा चालेल. यानंतर दुसऱ्या दिवशी दुसरा अध्याय वाचायचा आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला चार ते पाच अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. असे तुम्हाला एक एक अध्याय किंवा दोन दोन अध्याय पठण करून तुम्हाला नऊ दिवसांमध्ये एक पाठ जो आहे तो पूर्ण करायचा असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला जमतील तेवढे शारदीय नवरात्रमध्ये तुम्हाला आई भगवतीची सर्वात उच्च कोटीची सेवा दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.